नमस्कार. आज आपण राजस्थान पोलिसांच्या एका मोठ्या कारवाईबद्दल बोलणार आहोत, ऑपरेशन सायबर संग्राम.
हो, यात त्यांनी एका मोठ्या सायबर फसवणूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलाय.
आपल्याकडे या प्रकरणावरच्या काही बातम्या आहेत. त्यातून हे जाळं कसं चालत होतं, त्याचा आवाका किती मोठा होता, हे जरा खोलात जाऊन समजून घेऊया.
नक्कीच.
सुरुवातच करूया त्या आकड्याने. जवळपास वीस कोटी रुपये.
अ, ही रक्कम खूप मोठी आहे.
हो, धक्कादायक आकडा आहे. आणि या प्रकरणातला जो मुख्य संशयित आहे, बरकत अली, त्याला अटक पण झाली आहे.
हां. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे म्यूल अकाउंट्स, म्हणजे दुसऱ्यांच्या नावावर चालणारी बँक खाती, यांचा वापर यात मोठ्या प्रमाणावर झालाय.
बरोबर. आणि ही म्यूल अकाउंट्सची संकल्पनाच अ, काय म्हणतात त्याला, खूप महत्वाची आहे सायबर गुन्हेगारांसाठी.
अच्छा, ती कशी काय?
बरं, ह्या खात्यांमुळे काय होतं की पैशांचा माग काढणं खूप अवघड होऊन बसतं. म्हणजे पैसे कुठून आले, कुठे गेले हे पटकन समजत नाही.
हम्म, एका खात्यातून दुसऱ्यात, मग तिसऱ्यात, अशी पैशांची फिरवाफिरवी केली जाते.
म्हणजे वीस कोटींसारखी एवढी मोठी रक्कम असेल तर ती फिरवण्यासाठी अशा अनेक खात्यांची एक साखळीच लागते, बरोबर?
अगदी बरोबर. ही खाती म्हणजे कसं आहे, जणू काही पैसे लपवण्याची किंवा त्याचा माग पुसण्याची साधनं आहेत. अनेकदा लोकांना काहीतरी कमिशनचा आमिष दाखवतात किंवा त्यांची फसवणूक करून त्यांच्या नावावर ही खाती उघडतात.
अरे बापरे, म्हणजे ज्यांच्या नावे खाती आहेत त्यांना कल्पनाही नसते.
बऱ्याचदा नाही, ते नकळतपणे एका मोठ्या गुन्ह्याचा भाग बनतात.
बरं, मग या बरकत अलीपर्यंत पोलीस पोहोचले कसे? म्हणजे तपास कुठून सुरू झाला?
सुरुवात झाली एका संशयास्पद बँक खात्याच्या माहितीवरून. अलवर पोलिसांना याबद्दल कळलं आणि मग त्यांनी तपास सुरू केला.
अच्छा.
मग हळूहळू धागेदोरे मिळत गेले आणि वैशाली नगरचे S H O गुरुदत्त सैनी त्यांच्या टीमने मग बरकत अलीला त्याच्या भाड्याच्या घरातून पकडलं.
आणि त्याच्या घरात जे सापडलं त्याची यादी तर खूप मोठी आहे.
हो ना, काय काय मिळालं?
सतरा चेकबुक, चौदा एटीएम कार्ड्स, पाच पासबुक, सह्या केलेले कोरे चेकसुद्धा.
बापरे!
इतकंच नाही, तीन आधार कार्ड, दोन पॅन कार्ड, दोन स्वाईप मशीन्स आणि दोन क्यू आर कोड स्कॅनर पण.
म्हणजे यावरून लक्षात येतं की हे किती मोठं आणि संघटित काम होतं.
नक्कीच. या सगळ्या वस्तू काय सांगतात?
हेच की ही टोळी किती विचारपूर्वक काम करत होती. वेगवेगळी ओळखपत्र, वेगवेगळे पत्ते, हे सगळं मुद्दाम बनावट ओळखी तयार करण्यासाठी किंवा इतरांच्या ओळखपत्रांचा गैरवापर करण्यासाठी केलं होता.
हम्म, म्हणजे हे एका माणसाचं काम नाही.
अजिबात नाही. ही एक संघटित टोळी आहे. त्यांचं कामच हे की सायबर गुन्हेगारांना कमिशनवर अशी म्यूल अकाउंट्स पुरवणं.
म्हणजे हा बरकत अली फक्त एकटा नाही, तर एका मोठ्या नेटवर्कचा भाग आहे.
अगदी. आणि हे नेटवर्क फक्त राजस्थानपुरतं नाहीये.
अच्छा, म्हणजे बाहेर पण.
हो, तपासात असं समोर आलंय की या खात्यांचा संबंध देशभरातल्या जवळपास बत्तीस वेगवेगळ्या सायबर फसवणुकीच्या गुन्ह्यांशी आहे.
बत्तीस गुन्हे?
हे एक आंतरराज्यीय रॅकेट आहे.
हे तर खूपच धक्कादायक आहे. म्हणजे एका स्थानिक कारवाईतून एवढं मोठं देशव्यापी जाळं समोर आलं. पोलीस काय म्हणतात आता पुढे?
पोलीस म्हणतात की ही अटक ऑपरेशन सायबर संग्राममधला एक महत्वाचा टप्पा आहे, पण तपास अजून थांबलेला नाहीये.
म्हणजे आणखी अटक होण्याची शक्यता आहे.
हो, पोलिसांनी तशी शक्यता वर्तवली आहे. या टोळीशी जोडलेले आणखी लोक त्यांच्या रडारवर आहेत. त्यामुळे अजून बरीच माहिती बाहेर येऊ शकते.
हम्म.
या सगळ्या प्रकरणातून एक गोष्ट स्पष्ट होतीये, सायबर गुन्हेगारी यशस्वी व्हायला फक्त हुशार हॅकर्स असून चालत नाही.
तर?
तर त्यांना अशी म्यूल अकाउंट्स पुरवणारी नेटवर्क्स म्हणजे एक प्रकारची पायाभूत मदत लागते. ही एक छुपी यंत्रणाच असते जी गुन्हेगारीला मदत करते.
खरंय. आणि कसं एका छोट्याशा संशयावरून इतकं मोठं आंतरराज्य कनेक्शन उघड होतं हे पण दिसतंय.
बरोबर.
आजच्या डिजिटल जगात आपण सगळेच ऑनलाईन व्यवहार करतो, पण पडद्यामागे अशी संघटित गुन्हेगारी किती मोठ्या प्रमाणावर चालते आणि किती क्लिष्ट असू शकते हे या उदाहरणावरून समजतंय.
हो, त्यामुळे आपण आपले आर्थिक व्यवहार करताना जास्त काळजी घ्यायला हवी.
अगदी.
आणि यात आणखी एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे जो मला वाटतो महत्वाचा आहे.
कोणता?
जप्त केलेल्या वस्तूंमध्ये स्वाईप मशीन्स आणि क्यू आर स्कॅनर्स पण आहेत.
हो, बरोबर.
मग प्रश्न पडतो की ही टोळी फक्त पैसे इकडून तिकडे करण्यासाठी म्यूल अकाउंट्स वापरत होती, की या स्वाईप मशीन आणि स्कॅनरचा वापर करून कोणत्या तरी वेगळ्याच प्रकारच्या आर्थिक फसवणुकीत पण सामील होती?
हम्म, हा एक महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे भविष्यात त्यांचा तसा काही प्लॅन होता का?
बरोबर. हा तपासाचा एक महत्वाचा भाग ठरू शकतो पुढे जाऊन. त्यामुळे या प्रकरणावर लक्ष ठेवायला हवं.